मी पूजा नवीन एका ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. कशा आहात? मजेत ना? मजेतच असायला पाहिजे. तर चला मग आज रेसिपी आहे आवळ्याचं लोणचं. तर आता सगळ्यांना माहितीच आहे पावसाळा आहे आणि हिवाळा आहे. हिवाळ्यात कारण हिवाळा मी पावसाळा का म्हणलंय, कारण हिवाळ्यात पण खूप पाऊस पडत आहे पुण्यात, त्याच्यामुळे. तर हिवाळा असल्यामुळे आवळे छान मिळतात. तर मी इथं पावशेर आवळे घेतलेले आहेत आणि आवळे आहे ना हे छान असं वाफेवर वाफवून घेतलेले आहेत. आता वाफवणं तर तुम्हाला माहितीच आहे, पाण्यात टाकून नाही घेतलेले मी, हे बॉईल करून नाही घेतलेले, वाफवलेले आहेत. तर हे पावशेर आवळे आहेत आणि 2-4 मिरच्या ह्या पण वाफवून घेतलेल्या आहेत. तर बघा, तर पुढचं साहित्य दाखवते. पावशेर आवळे आणि मिरच्या, हिरव्या मिरच्या 2-4 याच्यात बॉईल करून घेतलेले, म्हणजे वाफवून घेतलेल्या. 2 मोठे चम्मच सोप पावडर, 1 चम्मच जिरा पावडर, अर्धी वाटी ही डाळ आहे मोहरी डाळ, लोणच्याची असते ही. हिंग आहे अर्धा चम्मच, थोडा कमी, गूळ, मिरची पावडर, हळद पावडर, कारण लोणचं म्हटलं की आपण हळद पावडर जरा शिल्लक टाकतोच, आणि धनिया पावडर. तर धनिया पावडर या चम्मचनं मेजरमेंट घेतलेलं आहे मी. आणि धनिया पावडर आहे ना फार कमी टाकायची, नाहीतर लोणचं खराब व्हायची भीती असते. आणि टेस्टनुसार मीठ आणि आपलं तेल साधं. तर कढई गरम करून घेतलेली. तर आता जेवढं आपल्याला लोणच्यात तेल पाहिजे ना तेवढं लोणच्यासाठी तेल टाकून घ्यायचं. असं असं करून मोहरीचं तेल वापरतात लोणच्यासाठी, पण मोहरीचं तेल आहे ना आवडे पण हेच आहेत, थोडेसे कडवट असलेलं आहे. कारण काय आहे, मोहरीचं तेल वापरलं ना तर आवडे पण कडवट असतात थोडेसे, पण ते तेल पण कडू असते, असं असं आंबट तिखट कडू असते, त्याच्यामुळे साधंच तेल वापरलं. तर तेल आहे ना सर्वात आधी छान असं कडक होऊ द्यायचं आणि ते सर्वात आधी आपण हिंग टाकणार आहोत याच्यात. बघा हिंग असं तडतडला पाहिजे छान. तर हिंगाच्या आहे ना थोड्या गाठी झालेल्या आहेत, कारण त्याला हवा लागल्यामुळे. तर छान असा हिंग तडतडू द्यायचा. हिंग झाला की लगेच आपण लाल मिर्च पावडर टाकणार आहोत, हळद पावडर, हे जळलं नाही पाहिजे, जिरे पावडर, गॅस एकदम बंदच करून टाकला तरी चालेल, सोप पावडर आणि धनिया पावडर. तर हे छान असं मिक्स करून घ्यायचं. गरम तेल केल्यामुळे लगेच झालं. आता याच्यात मोहरीची डाळ आपली, त्याला पण छान असं मिक्स करून घ्यायचं मसाल्यांसोबत.
जास्त वेळ लागत नाही. बघा, गॅस माझा बंद आहे कारण तेलच खूप आपण कडकडू दिलं होतं, गरम होऊ दिलं होतं. तर सगळे आपण टाकून घेतलेले आहेत जिन्नस. हे थोडं राहिलेलं वाटीला. आता काय करणार आपण, गॅस चालू करणार आहे. मिर्च पावडर मी थोडी कमी टाकली कारण मिरच्या पण आहेत ना म्हणून. आता हे आवडे आणि मिरच्या याच्यात टाकून घ्यायच्या. पहिले मसाल्यासोबत छान असं मिक्स करून घ्यायचं आणि गॅस आहे ना आपला बारीक ठेवायचा. खूप टेस्टी बनते आणि वर्षभर टिकणारे असं छान लोणचं होते तयार. तर बघा, आता हे छान असं मिक्स केलं ना तर याला कवर करायचं नाही, झाकण ठेवायचं नाही. झाकण ठेवल्यानं काय होणार, त्याला पाणी सुटणार. त्याच्यामुळे त्या गूळ आहे ना हा थोडासा हाताने असा बारीक करून टाकायचा. तर गूळ असा नॉर्मल बारीक करून घेतलेला. गुळानं काय होते, पाणी सुटते थोडं. तर 2 मिनटं असं बारीक गॅसवर राहू दिलं ना की पूर्ण असं पाणी येते, गुळाला पाणी होते गुळाचं. आहे कारण अंदाज कळत नाही आधी. तर बघा, हे अर्धा चम्मच एवढं मीठ टाकत आहे मी, थोडं कमीच टाकायचं कारण आपण गोड लोणचं बनवत आहे ना, साध्या लोणच्यात मीठ जास्त असते. बघा किती छान असा गुळाचा पाक झालेला आहे. आणि लोणचं कसं झालं ओळखायसाठी आहे ना, बघा गुळाचा पाक तर झालेला आहे. आणि हे बघा फोडी अशा छान अशा दिसतील तुम्हाला, पिवळ्या पिवळ्या झालेल्या आवळ्याच्या फोडी. हे बघा, एकच नाही खूप साऱ्या अशा फोडी दिसणार तुम्हाला. हे बघा, आणि मिरची पण अशी छान अशी झालेली दिसणार. मग अशी अशी पांढरी पांढरी दिसत होती, आता बघा एकदम तिचा असा ग्रीन कलर आलेला आहे, जो नॅचरल कलर असते तो असा आहे बघा तेलात झाल्यानंतर. तर बघा किती छान असा, तर बघा किती छान असं लोणचं झालेलं आहे. तर याला 2 मिनटं आपण अजून छान असं शिजून घेऊया, म्हणजे थोडा पातळ जो पाक आहे ना तो थिक होणार थोड्या वेळानं. तर असं 2 मिनटं अजून शिजवायचं आणि छान असं लोणचं रेडी झालेलं आहे आपलं. बघा, तर बघा किती छान असं लोणचं झालेलं आहे हे बघा. आणि पाक पण छान झालेला आहे गुळाचं आणि महिनाभर टिकणारं लोणचं आहे. फक्त कढई चम्मच घेताना आहे ना पाणी नसलं पाहिजे त्या चमच्यांना, कढईला पाणी असलं ना तर लोणचं खराब व्हायचे चान्सेस असतात. तर बघा, तर चला मग छान लोणचं रेडी आहे. त्याला आता थोडा वेळ थंड होऊ देते आणि कढईत भरून घ्यायचं.